आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. विद्यार्थ्यांना शैक्षणिक सामग्री, प्रवेश अर्ज आणि तत्सम कागदपत्र पाठवण्यासाठी आता भारतीय टपाल सेवेनं विशेष स्टुडंट मेल योजना सुरू केली आहे. या योजनेत विद्यार्थ्यांना टपाल सेवेच्या शुल्कांवर 10% सूट मिळणार असून त्यासाठी विद्यार्थ्यांना आपल्या संबंधित शैक्षणिक संस्थेचं विद्यार्थी ओळखपत्र आणि त्याची एक प्रत टपालासोबत टपाल कार्यालयात सादर करावी लागेल. शासकीय जमिनीवरील गृहनिर्माण संस्थांच्या स्वयं पुनर्विकासातील अडचणी दूर करून प्रक्रियेला गती देण्यात येईल, असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. स्वयं पुनर्विकासासाठी नियमांमध्ये सवलत, परवानग्या सुलभ करणं आणि नोडल एजन्सी नेमण्याचा प्रस्ताव बैठकीत मांडण्यात आला. ऑनलाईन खरेदी व्यवहारात ग्राहकांच्या हिताचं रक्षण करण्याच्या उद्देशानं देशातल्या 26 ई-कॉमर्स संकेतस्थळांनी डार्क पॅटर्न प्रतिबंध आणि नियमन मार्गदर्शक तत्वांचं पालन करत असल्याची स्वघोषणापत्र सादर केली. ऑनलाईन खरेदी करताना विविध पद्धतीने होणारी ग्राहकांची दिशाभूल, सबस्क्रिप्शन संदर्भातली फसवेगिरी आणि फसव्या जाहिराती या सर्व बाबी डार्क पॅटर्न प्रकारात येतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 30 नोव्हेंबर रोजी आकाशवाणीच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार आहेत. हा या कार्यक्रमाचा 128वा भाग असेल. या कार्यक्रमासाठी नागरिकांनी आपल्या सूचना आणि विचार 1800117800 या क्रमांकावर किंवा मोदी ॲप अथवा MyGov open फोरमवर येत्या 28 तारखेपर्यंत पाठवण्याचं आवाहन करण्यात आलं असून 1922 या क्रमांकावर मिस कॉल देऊन SMSच्या माध्यमातूनही पंतप्रधानांना आपले विचार पाठवता येतील. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात MAHA TET 2025चं आयोजन 23 नोव्हेंबर रोजी राज्यभरातील 37 जिल्ह्यांतील 1427 जिल्हा मुख्यालयाच्या केंद्रांवर करण्यात आलं असून या परीक्षेच्या आयोजनाच्या कार्यवाही संदर्भात परीक्षा परिषदेच्या अधिकृत संकेतस्थळावर जाहीर करण्यात आलं आहे. राष्ट्रीय छात्र सेनेच्या राज्यातल्या छात्रांची संख्या 20,000 वाढवून 1,20,000 करण्यात येणार आहे, अशी माहिती NCCचे अतिरिक्त महासंचालक मेजर जनरल विवेक त्यागी यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. पुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.